DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी.
देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. शहरातील खड्ड्यांप्रश्नी तीनही आमदारांनी आक्रमक भूमिका घेत 15 दिवसांतच खड्डे बुजविण्याचा महापालिका प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे. अन्यथा डिसेंबरमधील हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी मांडण्याचा इशाराही दिला आहे. महापालिकेत मंगळवारी दिनांक 25 रोजी आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे व राहुल ढिकले यांच्यासह मनपा आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या उपस्थितीत खड्ड्यांप्रश्नी बैठक झाली. त्यावेळी आमदारांनी अल्टिमेटम दिला. संपूर्ण शहरातील 6ही विभागात रस्त्यांची चाळण झाली असून रस्ते कधी बुजवण्यात येतील याबाबत आमदारांकडे तक्रारी प्राप्त आल्या होत्या. सद्यस्थितीत मनपाकडून खड्डे बुजवण्याचं काम सुरू असले तरी ते शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार केली जात नसल्याचा आरोप फरांदे यांनी केला आहे. शहरात सद्यस्थितीत विभागांतर्गत भुयारी गटारीची कामे, पाणीपुरवठ्याची कामे, भूमिगत एमएनजीएल पाईपलाईन, फायबर कंपन्यांचे केबल नेटवर्किंगची कामे यामुळे अनेक रस्त्यांवर खोदकाम सुरू आहे. त्यामुळे रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. तसेच स्मार्ट सिटी मार्फत विकास कामे सुरू असून त्याअंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण व अस्तरीकरण करण्यात येत आहेत. ही सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश आमदारांनी मनपा प्रशासनाला दिले आहेत. Team DEVRAJ NEWS.